समोर या तुम्ही. फोन लावले, बघितले आम्ही. लाईट चालू केली 11:30 वाजेपर्यंत, 5 मिनिटं, 5 मिनिटं ती.
7 वाजता येणारी लाईट, 7 वाजता येणारी लाईट 11 पर्यंत
हो, त्यांना बाहेर बोला, चव्हाण साहेब, त्यांना बाहेर बोलवा, बाहेर बोलवा त्यांना. बाहेर बोल.
नाही नाही, आज काय तो निर्णय घेतला आम्ही. आता तुम्ही आमचा जेवण घाला तिथे काय आमच्या घराकडे जेवणच नाही आता.
चव्हाण साहेबांना फोन लावा आणि फोन लावा.
गावामध्ये 6 दिवस लाईट नाही आहे. काल ग्रामस्थांनी आम्ही सगळे आलो तेव्हा यांचे जे सरांनी आम्हाला एक लेटर दिलं, तुमची 7 वाजेपर्यंत लाईट येणार म्हणून. पण 7 वाजल्यानंतर आम्ही त्या साहेबांना फोन, खोब्रागडे म्हणून साहेब, त्यांना फोन करत होतो, तर त्यांनी प्रत्येक वेळी 15 मिनिटांनी 15 मिनिटांनी लाईट येणार म्हणून सांगितलं. सकाळी 7 पर्यंत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि आत्ता आम्ही सगळे ऑफिसमध्ये आलो तर ते साहेब पण आल्यावर लपून राहिले. मग त्याच्यानंतर आम्ही काय करायचं? आणि चव्हाण सर फोन उचलत नाही होते आणि आता ते ऑफिसला आले आणि ते पण उत्तर सरळ देत नाही.
गेले किती दिवस लाईट नाही तुमच्याकडे?
6 दिवस लाईट नाही.